शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या गुजरात सरकारचा शेतकरी संघटना आणि सांगली जिल्हा सुधार समिती यांच्याकडून निषेध करण्यात आला. गुजरात सीमेवर गुजरात पोलिसांनी शेतकऱ्यांना अमानुष मारहाण केल्याच्या सांगलीत शेतकरी संघटना आणि सांगली सुधार समितीकडून निषेध केला गेला. गुजरात सरकारच्या पोलिसांनी गुजरात सीमेवर लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना अमानुष मारहाण करीत त्यांना जबरदस्तीने जेलमध्ये टाकण्याचा अमानुष प्रकार करून लोकशाहीचा खून केला आहे. याचा सांगलीत शेतकरी संघटनेने निषेध करीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत गुजरात सरकारचा निषेध केला.
कारण हे जर सरकार अशा पद्धतीने जर सरकारच्या शेतकऱ्याची पिळवणूक करत असेल, अडवून जर त्यांनी रॅली रोखून अटक करत असतील तर त्याबद्दल आम्ही शासनाचा धिक्कार करू आणि इथं जिल्हाधिकाऱ्यांचा अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही निषेध केला आहे आणि निदर्शनं केली.
शासन विरोधी धोरणं म्हणजे परदेशी कंपन्यांना पायघड्या घालणारे शासन आपल्याच शेतकऱ्यांना मारत आहे आणि त्यामुळे या शासनाचा आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि आमदार बच्चू कडूंच्या आंदोलनाला आम्ही पूर्ण पाठिंबा व्यक्त करतोय. बच्चू कडू यांना जरी अटक केली तरीसुद्धा त्यांच्या पाठीमागं हे आंदोलन असंच महाराष्ट्रभर पेटत राहील, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.